अष्टविनायक तीर्थक्षेत्र पालीतील श्री बल्लाळेश्वर माघोत्सवानिमित्त पाली येथे मंगळवार दिनांक 13 रोजी रात्री 9 नंतर मोठी यात्रा सुरू झाली आहे. ती रात्री उशिरापर्यंत सुरू होती. यात्रेत विविध प्रकारचे पाळणे आले आहेत. तसेच मिठाई, खेळणी, गृहोपयोगी सामग्री व अन्य सजावटीचे साहित्य, उबदार कपड्यांची दुकाने थाटण्याची लगबग सुरू आहे. दुकानदाराची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी श्री बल्लाळेश्वर देवस्थान ट्रस्ट, पाली नगरपंचायत व पाली पोलीस आपापल्या स्तरावर प्रयत्न करत असून सज्ज आहेत. या यात्रेत व्यापारी दुकानदारांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण आहे. बच्चे कंपनी मौजमाजा मस्ती करताना दिसत आहेत, तर महिला वर्गाची खरेदीची लगबग पाहायला मिळत आहे. या यात्रेत मनोरंजनासाठी विविध प्रकारचे पाळणे, आकाश पाळणे तसेच मौत का कुवा आदी लोकांना आकर्षित करीत आहेत.
मी अनेक वर्षापासून, 20 वर्ष, 25 वर्षापासून इथं व्यवसाय करायला येते. व्यवसाय माझा आकाश पाळणा, मौतचा कुवा, ब्रेक आहे, टायगर, तोरा तोरा सगळे वस्तू मनोरंजनचे मी लावते. मला कुणाचा त्रास नाही आहे. अजून मी जेवढी जिवंत आहे तोपर्यंत पाली शहरमध्ये मला सगळे सहकार्य करेल आणि मी येईन. आणि विनंती करून मी सांगते की आता पण माझ्या पाळण्यावर येऊन मनोरंजन कारमाचे मनोरंजन करावं.